ओम राम ह्रीं रूम हमन शमन रवी श्रीयुत रवींद्र चव्हाण अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश जनता पार्टी तस्य अध्यक्ष तस्य आशीर्वादस्य तस्य संजय जगताप तस्य खासदार आमदार माजी आमदार संजय जगताप तस्य भारतीय जनता पार्टी प्रवेश मात्र संपूर्ण परिवारस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं कुरु कुरु स्वाहा. ओम ह्रीं सर्व उपद्रव विनाशकर श्री सुरमन्यु श्रीमन्यु श्री निश्चय सर्व सुंदर जयदान विनय लाल समित्रभ्यो नमः. भारतवर्षीय जनता पार्टी तथा महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा संजय जगताप प्रवेश कार्यस्य तथा समुपस्थित सर्वजनस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं कुरु कुरु स्वाहा.
धन्यवाद. या ती अतिशय आपण सुंदर पद्धतीने आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करत सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त केल्या.